पेणमधील एसटीस्टँड जवळील चिंचपाडा कुंभारआळी मराठी शाळा गुरुकुल शाळेच्या जवळ पाणी पाणी झालं होतं. डोंगरावरून बोरगाव रोडकडे येणारं पाणी आई कलावती मंदिराच्या शेजारी आल्यानं व नगरपालिकेनं गटाराचं स्लॅब फोडल्यानं नगरपालिकेच्या चुकीच्या कामामुळे डॉक्टर आंबेडकर शाळेचं मैदान तसंच शिंगरुत वाड्यात आरटीओ बाजूला असणारा घरात उत्कर्ष नगर इथं रोहित महाले यांच्या घरात पाणी शिरलं. तसंच दातार कोंबंडपाडा आदर्श नगरामध्ये देखील घरात पाणी घुसलंय, त्यामुळे काही नुकसान झालंय. तरी पेण नगरपालिकेने यावर काहीतरी मार्ग काढावा असं प्रकाश शिगरुत यांनी सांगितलंय. आई कलावती मंदिरातील पाण्याचा निचरा होत नाही. दोन मोरींचं बांधकाम न केल्यानं जवळच्या बिल्डिंग बांधकाम भरावामुळे पाणी मार्गस्थ होत नाही. तरी या गंभीर समस्येकडे नगरपालिकेने लक्ष द्यावं असं आई कलावती सभासद देसाई मॅडम यांनी सांगितलंय. उत्कर्ष नगरमध्ये मोरी खचल्यानं एक मोरी बुजवल्यानं महाले यांच्या घरात पाणी शिरलं, त्यावर देखील नगरपालिकेनं भराव काढून पाण्याचा मार्ग मोकळा करावा असं रोहित महाले यांनी सांगितलंय.
ही जागा आम्ही कधीची नगरपालिकेला सांगितलेली आहे की हे गटारमध्ये तुंबलेलं आहे आणि तिकडनं पाणी जात नाहीये. पाणी पास झालं असतं तर तिकडे आमच्या इथे पा पाणी तुंबलेलं नसतं. पाठीमागे तुम्ही चर काढायचा इतका लगेच प्रयत्न करून चर काढून दिला की नाही, मग हे किती वेळेचं काम होतं? आता परवाला गुरुपौर्णिमा आले, निसर्ग आहे, पाऊस असाच राहणार आहे. मग तर मग काय करायचं? पाण्याने कुठं जायचं? हां, तुम्ही लगेचच्या लगेच कामं केली असती तर हे झालं असतं.
इकडं मोरी मोरी
आता हे बघा, हे इथून हे गट हा जो आहे ना भाग, हा इथे तोडून आम्ही इथे पा- पाण्याला रस्ता करून दिला होता मागे. आता हे जर मधलं जर त्यांनी काढलं असतं तर पाणी आता नि- नितळलं असतं की नाही सगळं?
केलंस.
हां, नाही जरा लवकर तर करा. परवाला आमची गुरुपौर्णिमा आहे आणि कधीच मागे आमचे किती अर्ज गेलेले आहे.
परत इथे दोन मोरी, इथे मोऱ्या होऊन द्या दोन.
त्या केळकरांनी उंचवटा केल्यामुळे सगळं पाणी तिथे तुंबतं.
इथे मोऱ्या पण टाकत नाही.
मग ते सप्ती आसराच्या इथे दोन मोऱ्यांचं काम अर्जंट लेवलला करायचं होतं, वॉर लेवलला, ते अजून झालेलं नाहीये.
फक्त आईंची जागा घेऊन मोकळे झाले.
हां, तुम्ही जागा द्या, गटार करतो, असं करतो, तमकं करतो, हे करतो, आम्ही जागा केली, गटार पण काढून दिलं.
हो, विकास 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 बस.
मग आता बाकीच्यांचं तुम्ही जे काय करायला पाहिजे ते करायला नको का? सांगा मला.
रस्त्याचे बॅनर लावण्यापेक्षा जे
हां, तुम्ही जे तुम्हाला जे आमच्याकडनं अपेक्षित होतं आम्ही दिले की नाही? आम्ही तो तुम्हाला सहकार्य केलेलं आहे. मग बाकीच्यांना तुम्ही का नाही हे करत आहात?
ओके.
आमची कृपया विनंती आहे, कारण हे हे आम्ही जवळजवळ गेले आठ वर्ष काढतोय.
हो कॉन्क्रीटचे रस्ते नंतर करा, पण आधी गटारांची लेवल करा.
हां, आणि आम्ही आमचं करू म्हटल्यानंतर तसं पण आम्ही काही करू शकत नाही, कारण बाजी बाजूच्या जागांवर आमचा काही ताबा नाही ना, ते फक्त नगरपालिकाच करू शकते ना. हां, तर कृपया आमची विनंती आहे, लगेचच्या लगेच वॉर लेवलला काम केलं तर फार बरं होईल.
हो,
हां,
त्या दातराळीकडून येणारे मुख्य ड्रेन त्याला कलावती मंदिरच्या बाजूला फोडून त्या भागातलं बोरगाव रस्त्याने जाणारे पाणी इकडे फिरवल्यामुळे पेण आर टी ओ परिसर व आंबेडकर शाळा या प्रमाणात या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी जमा होत असून हे पाणी पलीकडल्या आर टी ओच्या मागील भागात आर टी ओ परिसर, कोंबडपाडा तिथे सर्वत्र रस्त्यावर पाणी पसरलेले. नगरपालिका गेली तीन वर्ष याबाबतीत कोणतीही उपाययोजना करत नाही. एकच ए- ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी येतात आणि परत जातात आणि पुन्हा त्याच्यात कोणतीही कृती दिसून येत नाही. तरी तातडीने याबाबत सदर गंभीर प्रश्नाकडे लक्ष देण्यात यावे.